नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. प्लॅनेट जीएचपी 10वीचा निकाल 100%. कल्याण अटाळीतील मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालयाचा यंदाही 10वीचा निकाल 100% लागल्याने गेल्या 9 वर्षापासून 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. शाळेचे मराठी माध्यमाचे विद्यार्थी
संकेत सोमनाथ भांगरे याने 91.20 टक्के, श्रावणी संतोष मांडवे हिने 90.40 टक्के तर वेदांत युवराज पवार याने 90.20 टक्के मिळवत अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. तर शाळेच्या इंग्रजी माध्यमांचे विद्यार्थी नुपूर गणेश पाटील हिने 90.20 टक्के, मयूर सचिन सोनवलकर याने 89 टक्के, साईश संतोष कांबळे याने 88% गुण मिळवून अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. इंग्रजी मराठी माध्यमाचे सन 2024-25 एसएससी शालांत परीक्षेला बसलेले शाळेचे सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याने यंदाही शाळेने 100% निकालाची परंपरा कायम ठेवली असल्याचे शाळेचे मुख्याध्यापक गणेश पाटील यांनी सांगितले आहे.
100% रिझल्ट लागलेला, काय सांगाल?
प्लॅनेट जीएचपी अंतर्गत काही गजानन हिरो पाटील विद्या मंदिर अटाळी, मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी आणि त्याचप्रमाणे late Gajanan Hiro Patil English school junior college Atali या तीन शाळा चालत असून ह्या वर्षी मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेचा 100% रिझल्ट लागला आहे. त्याचप्रमाणे काही गजानन हिरो पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतसुद्धा 100% रिझल्ट लागलेला आहे. काही गजानन हिरो पाटील इंग्लिश स्कूल ह्या शाळेतून नुपूर गणेश पाटील हिने 90.20% मिळून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि त्याचप्रमाणे मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय अटाळी या शाळेतून संकेत भांगरे यांनी 91.20% मिळवून त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे 80% विद्यार्थ्यांनी 60% गुण मिळवून त्यांनी त्यांची प्रगती साधलेली आहे आणि सर्वच्या सर्व विद्यार्थी चांगल्या गुणाने पास झालेले आहेत. आम्ही त्या पालकांना तसेच त्याच्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देत आहोत.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.